Jain साधकाच्या वेशात जैन मंदिरामध्ये चोऱ्या करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या चोरट्याने जैन साधकाच्या वेशात येऊन दागिने चोरल्याचं समोर येत आहे. नरेश अगरचंद जैन असं अटक केलेल्या चोराचं नाव आहे. पोलिसांनी आरोपीकडून 4,20,000चे दागिने जप्त केलेत. नरेश जैन हा सराईत चोर असून यापूर्वीही त्याने 8 ते 10 ठिकाणी अशाच पद्धतीने मंदिरांमध्ये चोऱ्या केल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत 15 नोव्हेंबर रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. घरातील जैन मंदिरात चोरी झाल्याप्रकरणी जय परेश पारेख यांनी तक्रार दिली होती. तसेच त्याच दिवशी स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि शहरातील 3 ते 4 जैन मंदिरांमध्ये देवाचे दागिने चोरीचा प्रयत्न झाला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. अखेर सापळा रचून स्वारगेट पोलिसांनी आरोपीला 4 डिसेंबरला अटक केली आहे.